खरं फार महत्त्वाचा विषय आहे. कालच बोलायचा होता तो, पण काल जस्विनचा विषय असल्या कारणाने बोलू शकले नाही. नेहा परदेशी ताई, हो, मला कालच कळलाय तो. ए बाबू, आवाज कमी करा. मला काल करिश्माने फोन केला आणि तिच्याकडे त्याचं ID पण होतं, परंतु ती म्हणली ताई त्याने लॉग आउट केलं माझ्या मोबाईलमधनं. सो किरण शिंदे नावाच्या मुलाने तुम्हाला 4 वर्षापूर्वी कोणीतरी म्हणली फेसबुकला, आता मला फेसबुकला बरेच मुलं नाही का बोला, आत्ता तर कोणीच हिंमत करत नाही, पण पहिलं व्हायचं असं. आणि मग माझी तर जे आहे ती, तर ती म्हणली तुम्ही त्याला खूप शिव्या दिल्या होत्या, त्याने तुम्हालाही फसवायचा प्रयत्न केला होता, पण तुम्ही त्याला खूप घाण शिव्या दिल्या होत्या, मग तो घाबरला होता म्हटल्या. सो ती मला म्हणजे बोलत होती काल की त्याची जर ID open झाली माझ्या फेसबुकला तर मी नक्की तुम्हाला पाठवते स्क्रीनशॉट, पण तो लॉग आउट करून गेला जाताना म्हटली. गोपाल दादा निकिता ताई कसे डेंजर असतात ना लोक, बापरे. सो my God, किरण्याला ना मीठ भरलं असतं मीठ, मी मिरची परवडली, मीठ लय बेकार आहे बरं का. हां, ती ना ज्यावेळेला थर्ड डिग्री लावतात ना त्यावेळेला ना लय डेंजर असतं. सो काल मला कळलाय तो किस्सा. केदार दादा नमस्कार. तन्वीर बघ ना निकिता, अरे काय म्हणजे यांच्या हिमतीला दाद द्यावी बाबा. आणि मला परत काल नाही का व्हॉट्सअपला मेसेज पाठवतो की ताई माझं चुकलं, तुम्ही सांगाल तसं मी ऐकायला तयार आहे. म्हटलं वा वा वा, छान हा, छान, खूप हुशार रे तू. त्या करिश्माला धमक्या देतोय, मी रेल्वे खाली जीव देईन, मी अमकं करीन. तर अरे दे की जीव. एकदा म्हणतो रेल्वे खाली मी जीव देईन, एकदा म्हणतो माझा व्हिडिओ डिलीट करून टाक, एकदा तिला म्हणतो की मला एकदा माफ कर, एकदा तिला म्हणतो की मी तुला मारून टाकीन. काय चाललंय रे तुझं छपऱ्या, हां छपरी साला. एक ठरव काय ते. केदार दादा, तो जो किरण शिंदे नावाचा आहे का, जो महिलांना फसवत होता, त्याने 4 वर्षापूर्वी मला फसवण्याचा <laughs> प्रयत्न केला होता. असं करिश्मा काल सांगत होती की ताई त्याने 4 वर्षापूर्वी तुम्हाला पण मॅसेंजरला मेसेज पाठवले होते, पण तुम्ही त्याला खूप घाण शिव्या दिल्या. च्या आईला उसको क्या पता ये क्या है, तो उसको साला उल्टा लटका के ना ऐसी मिर्च की धुनी दूंगी ना, ऊपर से भी और नीचे से भी, साला कब्र से उसको उसकी नानी याद आएगी. ऋणा बघ ना, अरे मला प्रपोज करत होता तो 4 वर्षापूर्वी म्हणे.
म्हणजे तो अशा सिंगल मदर, तो ज्या एकट्या महिला आहेत ना त्यांना तो फसतो, एवढं लक्षात ठेवा. त्याचा तो बिझनेसच आहे, त्याचा बिझनेसच आहे तो. हो. जितू पाटील, तो फक्त माझ्या हाताला पडला पाहिजे <laughs> एकदा, मग सांगतो त्याला. बोलून नाही दाखवत मी, करून दाखवतो. अगदी अगदी अगदी, सगळ्यांनी तेच करायचंय. हाय रुना, कशी आहेस? चहाचा टायमिंग झालेला आहे. चहा पिला का बच्चा तू? पिऊन घे, पिऊन घे, पिऊन घे चहा. अरे लाईक कर. अरे 250 लोक बघतायत आणि फक्त 8 लाईक. लाईक करा ना, भाडं भरायचंय. तेच ना, त्याला आपली थर्ड डिग्री माहिती नाही अजून. पुण्यात मध्ये ब्रिज खाली असा हाणला होता ना एक जण आहे माझ्या याला, त्याची लिंक पुन्हा शेअर करते मी तुम्हाला. बघा, ज्यांनी बघितला नसेल त्यांनी बघा फक्त कसा मारलेला आहे. हा, अगं ग ग ग ग ग ग, मारला होता असा च्या आईला. प्रतीक्षा, माझ्या आवाजाला काहीच झालं नाही, हळू बोलते थोडीशी. का बरं? आहे ते 10व्या नंबरचा लाईक केला, धन्यवाद. माझ्या अशा चेहऱ्यावर असं टच करा आणि मग लाईक करा. संगीताताई मेळाव्याला येणार? अरे विषय का सुनीताताई? ताई मग हा सापडला तर? अयो केदार दादा काय करेल मी सांगता नाही येणार. लाईक केलं हा ना. अरे मला भाडं भरायचं रे, लाईक करा रे बाबा, लाईक करा. ताई कमेंट बघितली का माझ्या ताईवर टाकले आहे काहीतरी अश्लील व्हिडिओ शूट केला मग. अश्विनी कांबळे ताई, तो पांचट विषय, त्याला जास्त महत्त्व द्यायचं नाही. माझी रिक्वेस्ट आहे, तिचं नाव घेऊन आपलं ना चॅनल घाण करायचं नाही. तुमच्या मनोरंजनासाठी मी टाकते ना, ज्या ज्या वेळेला तुम्हाला वाटतं ना ह्याच्यावर बोलावं, मी टाकते ना व्हिडिओ त्या त्या वेळेला. ज्योतिताई, मी पुण्यामध्ये सांगवीमध्ये राहते. अकोल्याची शोणा, हाय डिअर, कशी आहेस? माधुरीताईंनी असं शिकवलं टच करून. <laughs> चैतालीताई हो. काय दिस is message, काय दिस मॅसेज is हेल, काय हेल्ड फॉर रिव्ह्यू म्हणजे काय?
किती ब्लाऊज झाले आहे ताई आज? आज एकही ब्लाऊज शिवला नाही. आज मी बाहेरच पडले नाही बेडरूमच्या, कारण आज पिरियडमुळं खूप त्रास होतोय, थंडी पण आहे, मला काहीच सुचत नव्हतं, खूप डोकं दुखत होतं. मुलींकडनं नाही का थोडंसं शेकून घेतलं, तवा गरम करून डोकं बिकं बाम लावून थोडं बरं वाटायला लागलं. मग ते पिलूनी आत्ता आठवण काढली, मग मी काल काय गं चालू होतं तुझं आणि त्या करिश्मा दिदीचं? तेव्हा तिला म्हटलं अरे हा कालचा विषय राहिलाच खरंच, थांब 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 म्हटलं, मला बरं वाटेल जरा लाईव्ह गेले की. लाईक करा रे, माझ्या चेहऱ्यावर टच करा, लाईकचं बटन येईन, भाडं भरायचं आहे मला. ओके ओके सुनीता ताई बाय. ओम साईराम. मनीषा ताई कशा आहात? श्री स्वामी समर्थ. ताई आज तुम्ही यावेळी का बरं लाईव्ह अशीच आले? मग संध्याकाळचा विषय महत्त्वाचे असते, फालतू विषय तो, हे फालतू विषय आत्ता जो घेतला तो, त्यामुळं मग संध्याकाळचे आपले महत्त्वाचे विषय असतात ना बोलायचे. आणि ते व्हिडिओ बनवायचा, ब्लॉग, आणि मग तो अपलोड. ए कोणी सांगितलंय ते रिकामे धंदे, आपल्याला बाबा लय टेन्शन येतं त्याच्याशी, खूप त्रास होतो माहिती मला खूप होतोय, तुम्हाला सांगते अश्विनी ताई, कारण हिमोग्लोबिन कमी झालेलं आहे माझं 6 महिन्यापासून. मला इतका त्रास उद्भवतोय त्याचा. डॉक्टरकडे गेले की डॉक्टर एकच बोलतायत की हिमोग्लोबिन वाढवा, त्याला दुसरा पर्याय नाही. काय आता काय झालं, मी आता अरे आता असं झालंय की तो मला काल असा किस्सा कळलाय की त्या किरण्याने 4 वर्षापूर्वी मला पण फसवण्याचा प्रयत्न केला होता म्हणे. बया असा ती ही सांगत होती करिश्मा, तुम्ही त्याला खूप शिव्या दिलेल्या आहे म्हटली ताई. आता मीच काढलं असतं बरं का ते, पण विषय असा झाला की माझं ते अकाउंट बंद आहे. ज्या त्याने जे 4 वर्षापूर्वी मला मेसेज टाकलेले आहे ना ज्या अकाउंटला, ते अकाउंट बंद आहे माझं, तर ते मीच काढलं असतं ते कुठल्या ह्याला आहे त्या, हे नवीन अकाउंट आहे माझं. तर ती म्हटली माझ्या ह्याच्यात त्याने लॉग इन केलेलं होतं, पण तो जाताना लॉग आउट करून गेला म्हटली माझ्या मोबाईलमध्ये, नाहीतर तिच्या ह्याच्यातमध्ये सापडला असतं तिला. नरेमध्ये आहे वरुण शेलार. हां माझेच ऑफिसमध्ये काम करत होता. अच्छा तुमच्याच ऑफिस, अरे बापरे वरुण शेलार दादा, हा अच्छा हो, बघा ना त्याला फोन करून, अरुण दादा त्याला फोन करा, नंबर असेल त्याचा तर, आणि त्याला म्हणावं ये, त्याला गोडीत घ्या बोलून. तसे तो आमचे लाईव्ह बघतो म्हणल्यावर आता हे पण तो बघेलच. ते तुमचे व्हिडिओ लय आवडतात, धन्यवाद अपूर्वा.
कोल्हापूरचा बडी बडी, जय श्रीराम. कसे आहात ताई? पोलीस पण भरपूर काय करत, काय काय करतील या किरण्याला? काही बोलले का तुम्हाला? पोलीस चालू आहे, पोलिसांचा तपास. काय झाली चुकी? पहिलं करिश्मा बोलली की ताई मला ना तो कंटाळा येतो पोलीस स्टेशन, ते जाऊन बसा तिथं केस करा, त्याच्यामुळं मला पोलीस स्टेशनला नाही जायचं. नाही तर मी पोलिसांना पाठवत होते तिच्या इथं, त्याला तिथंच पकडल्या जात होता. पण तिनं तसं बोलल्यामुळं मग तिला म्हटलं ठीक आहे, तो जातोय जाऊ दे त्याला. आणि नंतर मग तो तिला त्रास द्यायला लागला ना, मग तिला म्हटलं जा आता पोलीस कंप्लेंट करतो, सारख्याच मारायच्या धमक्या देतो तुला. ताई माझी कमेंट वाचा. अरे भूमिका कुठे आहे तुझी कमेंट? लाईक करा, लाईक करा, माझ्या चेहऱ्यावर टच करा आणि लाईक करा. ताई भोसरीला आल्या तर या. ओके ज्योतिताई नक्की. हां प्रतीक्षाताई, वारजेला माझी मैत्रीण असते दीपा, मी येत असते तिच्याकडे. 2 दिवस झाले तिचा फोनच बंद आहे का काय माहिती. नक्की नक्की वारजेला आहे ना, नक्की. तो ब्रिज आहे ना, ब्रिजच्या तिथंच आहे बघा ते. मी पण लाईक केले ताई, धन्यवाद. पण सापडला असता पोलिसांना तर आतापर्यंत रुळावर. केदार दादा, तो निर्लज्ज नालायक आणि तो अट्टल गुन्हेगार आहे. मला तुम्ही सांगा, त्याने एवढी मोठी चुकी केली, म्हणजे त्याने पोलीस आहे असं सांगितलं कुणाला, तो मिलिटरीमध्ये आहे असं सांगतोय, म्हणजे त्याचा दाजी पोलीस आहे, त्याच्या दाजीचे कपडे घालतो तो कधी, त्याचा भाऊ मिलिटरीमध्ये आहे, कधी भावाचे कपडे यूज करतो आणि दाखवतो की बाबा मीच आहे म्हणून नाही का सरकारी खात्यात, आणि महिलांना फसवतो. सगळ्यात महत्त्वाचा, सगळ्यांनाच हा प्रश्न पडला असेल ना, आता बाजारातही कपडे विकत भेटतात घ्यायचे म्हटलं तर, परंतु हा काय करतो माहिती का, याच्या दाजी, ह्याच्या सख्या बहिणीचा नवरा पोलीस खात्यात आहे, मग हा त्या दाजीचे कपडे घालतो, कधी त्या भावाचे कपडे घालतो, भाऊ त्याचा मिलिटरीमध्ये आहे. सो आणि लोकांना म्हणजे महिलांना मुलींना फसवतो. तर त्यामुळे ना विषय नाही. आता त्याच्या दाजीचाही नंबर माझ्याकडे आला, त्याच्या दाजीलाही फोन करून विचारते, तुम्ही काय त्याला असं तुमचे कपडे घालायला देता आणि महिलांना मुलींना फसव असं सांगताय का? नाही, मग त्याच्या दाजीच्या विरोधात मला मंत्रालयामध्ये अर्ज द्यावा लागेल नाही का, गृह खात्याला, तिथनंच हालचाली करावे लागतील. पुण्यात जॉबला आहे. अच्छा, ओके ओके.
माझा जॉब कसा राहील म्हणजे कोण ताई, नाव काय? किरण शिंदे नावाचा आहे एक. मी भोसरीजवळ राहतो ताई. ओके, राहते ताई. Okay okay. तुम्ही किती सांगत होते की किरण <laughs> कसं असतं ना संगीताताई, त्या डोळ्यावर काय बोलतात ना, अशी पट्टी बांधलेली होती त्याने. ह्याला आता कोणाचेच कपडे घालू द्यायचे नाही. <laughs> कोणतेच कपडे. हा अगदी बरोबर केदार दादा, खरे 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 खरे. माझ्या गावाचं नाव आहे चऱ्होली. ओके ज्योतिताई, येत असते मी चरोलीला पण, म्हणजे चरोलीतून जात असते मी. ज्या वेळेला मी भोसरीला याला आळंदीला जाते ना, इंद्रायणी हॉस्पिटलला दादाची ट्रीटमेंट चालू आहे तिथं जात असते ना मी. किंवा चाकणला पण जायचं असेल ना, मी तिकडनंच जाते, कारण इकडनं खूप ट्रॅफिक असतं ना, मग मी ह्याच साईडने जाते, आळंदी रोडने, भोसरीवरनं आळंदी रोडने निघायचं तसं. या निगडीला मी चहा पाजतो मित्रांनो. अगो बाई हो, सूर्यकांत दादा निगडीचं काय बोललेत? निगडीचं आहे का कोणी? हो <laughs> ओके ओके ताई, त्याला आता बरमुडा फिक्स ड्रेस करून टाक. <laughs> हां खरंय खरंय खरंय. हो ताई बरोबर बोलता, तुमचे व्हिडिओ खूप छान. धन्यवाद ज्योती ताई. तुमचं लग्न झाले आहे का? नाही. <laughs> तुम्ही नवीन आलात का कीर्तिताई? तुम्ही नवीन आलात का माझ्या चॅनलवर? सो माझं लग्न झालेलं आहे. मला 19 वर्षाची एक मुलगी आहे, जी पुढच्या महिन्यात 18 फेब्रुवारीला ती 20 वर्षाची पूर्ण होईल. एक 17 वर्षाची मुलगी आहे. दोन लेकी आहे तो मला असं काय विचारताय? मी चाकणला राहतो. अच्छा, इंगवले पाटील सूर्यकांत आहे का विचारा ना. ओके, कोणी आहे का निगडीचं? सूर्यकांत दादांनी चहा पायाचं निमंत्रण दिलेलं आहे, सो जावा. ताई दादाची काय खबर आहे, कशी चालू आहे? चालू आहे ट्रीटमेंट अश्विनी ताई, स्वामींवर सोडून दिलेलं आहे आता सगळं काही. सुरेखा गुरु, मी तुमचा फॅन आहे. ओ म्हणजे सुरेखा गुरव असं नाव आहे आणि मी तुमचा, तुमची नाही बोलले तुम्ही, म्हणजे तुम्ही जेंट्स आहात का? वाघोलीमध्ये या कधीतरी ताई. ओके. आकाश खुळे काय कलाल का कुलाल काय कळलं नाही मला. आकाश दादा नक्की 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 ताई.
असं त्यांचं नाव आहे बरं का, आणि त्यांनी मला असं पाठवलं. सॉरी, चुकलं असेल तर माफ करा. नाही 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 नाही, परंतु मला माहीत नव्हतं. नाही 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 नाही, काय नाही काय नाही, असं मी मस्करीत तुम्हाला उत्तर दिलं, असं काही नाही. मग सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझी सर्व माहिती तुम्हाला मिळेल आणि माझे दररोजचे व्हिडिओ जे असतात ज्यातनं नक्कीच मी समाजाला काहीतरी मिळावं असं बोलत असते, उगाच काहीही बोलत नाही टाईमपास. सो नक्कीच तुम्हाला माझे व्हिडिओ नवनवीन बघायला मिळेल. सो लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चेहऱ्यावर टच करा, लाईकचं बटन येईल बघा, 2 सेकंदासाठी टच करा माझ्या चेहऱ्यावर असं बोटाने, स्क्रीनला, मोबाईलच्या स्क्रीनवर असं टच करा 2 सेकंदासाठी, वरती लाईक, डिसलाईक आणि शेअरचं बटन येईल बघा. महिलांसाठी एक झाशीची राणी म्हणून आहेत ताई तुम्ही आमच्यासाठी. धन्यवाद ज्योतिताई. सूर्यकांत दादा, मला तुम्ही सांगा, जर कोणी असेल तरीसुद्धा तुम्ही कुठे असता, काय असता, काही ओळख नाही, असं कसं बरं कोणी चहा प्यायला येईन मला सांगा, असं कसं येईल? आणि माझ्या तर लिस्टमधलं कुणीच येणार नाही, कारण माझ्या लिस्टमधल्या बायका आहे ना, घरंदाज बायका आहेत बघा. हां, ज्या फार सगळ्या गोष्टी ना अगदी जपतात, संस्कृती जपतात. परपुरुषासोबत कुणीही चहा प्यायला, नाश्ता करायला, जेवण करायला जात नाहीत. सूर्यकांत दादा, तुमचं नाव खूप छान आहे, त्याचप्रमाणे तुम्ही वागावं मला असं वाटतं. ठीक आहे, एकदा बोललात तुम्ही हरकत नाही, मस्करीतमध्ये आपण म्हणू शकतो, पण सिरियसली तुम्ही जर म्हणत असाल ना असं, तर चहा तर जाऊ द्या, थुकायला पण बायका येणार नाही. तुम्ही चुकीच्या इंटेन्शनने जर बोलत असाल इथं तर फार त्याचे परिणाम वाईट होतील. मी चांगल्या भाषेत सांगते तुम्हाला. हां, माझ्या FB फॅमिलीमधल्या किंवा माझ्या यूट्यूब फॅमिलीमधल्या महिलांना कुणी जर या नजरेने बघत असेल तर मी डोळे काढून आहे ना गोट्या खेळायची माझ्यात हिंमत आहे. मग विनाकारण नाही का, फालतूपणा करू नका. मी आपलं मस्करीत घेतीये. ते आमच्याकडे पण खूप दिवसापूर्वी असाच एक महिलांना त्रास देत होता, खूप दिवसांनी सापडला. अच्छा केदार दादा, तुम्ही माझा तो व्हिडिओ बघितला का? एका इसमाला मी लय हाणलेलं आहे बघा, लय हाणलेलं आहे चपलेने असा.
ताई, माझी कमेंट दिसत नाही आहे. भूमिका, का बरं दिसत नाही तुझी कमेंट? वाघोलीमध्ये या कधीतरी ताई. ओके आकाश दादा, नक्की नक्की नक्की. ताई, तुम्ही मदत करून फार छान केलं आणि तेही तिने तुम्हाला एकदा नाही. जाऊ द्या, हरकत नाही रवी दादा, चुका होत असतात माणसाकडनं. करिश्मा, कशी आहेस? बरं वाटतंय का तुला आता? तिची तब्येत बरी नव्हती. तिने मला वाटतं तिने काहीतरी स्कॅनरचा फोटो टाकला होता. तर मी सगळ्यांना रिक्वेस्ट करेल, तिच्या लेकरासाठी तिला खरंच मदत करा. हो, मी नवीन आली आहे, काही चुकलं असेल. नाही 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 कीर्तिताई, अजिबात नाही. म्हणूनच तुम्हाला म्हटलं तुम्ही लाईक करा. ताई, नाव घ्या माझं. अच्छा, Ingole Patil. Jai Shivray Ingole Patil. You are married? आता हिला काय उत्तर देऊ मी? अरुण इंगोले पाटील. मी हिला फोन करते पण थोड्या वेळाने, आत्ता नाही. लाईव्हला आहे मी आत्ता, त्यामुळे. हॅलो जी, तो नरेमध्ये माझ्याच ऑफिसमध्ये कामाला होता ताई तो. अच्छा, वरुण दादा, जर तुमच्या ऑफिसला तो कामाला होता ना, तर त्याला नक्की फोन करा आणि त्याला सांगा ये म्हणा ऑफिसला परत माझ्या, भेटूयात. चोरी केलेली आहे का त्याने तुमच्या ऑफिसला? मला असं कळलं तो जिथे जॉबला होता तिथे चोरी केली. How are you? I am fine Biswajit Nath, I am fine. मला इतकीच इंग्लिश येते हां, याच्या पुढं विचारू नका काय. करिश्मा, आता कोणावर विश्वास ठेवताना खूप विचार. नाही, मी तसं काही होऊच देणार नाही आता. आता मी तिचं सगळं व्यवस्थित करून देईन अश्विनी ताई. आणि मी त्या <coughs> कामाला लागली पण, कारण कसं ती एकटी राहिली ना तर तिला होईल असं. एक मिनटं फक्त, मी एक फोन. ए प्राचू, पडायला तो तूच तर बोलली की तो बीडला. Like done, thank you. ताई, तुम्ही पार्टी जॉईन करणार आहात का कोणती राजकीय? नाही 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 नाही, मी नाही पार्टी जॉईन करणार. तू तू हे कर ना प्राचू, ती बाथरूममध्ये, म्हणजे दरवाजा वाजला तर तिनेच उघडला पाहिजे असं काही आहे का? वकिलांचा फोन होता त्यामुळे. निसर्ग, अच्छा, 6 लाख. ऋणू, लक्ष नसेल गेले, मी बाहेर गेले होते. ओके. काय मंद माणूस आहे, ह्या बायकोला कोणी बोलवलं तर.
कौन क्या करे?